तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे याविषयीची माहिती ही प्रादेशिक हवामान केंद्र यांनी दिलेली आहे. ती माहिती आपण सविस्तर पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे आपल्या महाराष्ट्र राज्याचा नकाशा. तर या नकाशावरती माहिती देण्यात आलेली आहे की अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या राज्यातील जिल्ह्यांमध्ये पावसाची जी शक्यता आहे ती कशा प्रकारे असणार आहे, पाऊस जो आहे तो कसा पडणार आहे त्याविषयीची माहिती ती आता आपण येथून सविस्तरपणे समजून घेऊयात. तर सुरुवातीला तुम्ही आपल्या राज्यातील काही जिल्हे येथे पाहू शकता की ज्यांना रेड अलर्ट हा देण्यात आलेला आहे, ज्यामध्ये असणार आहे पालघर, त्यानंतर ठाणे, त्यानंतर मुंबई, त्यानंतर रत्नागिरी आहे व पुण्याचा थोडाफार भाग आहे. हे जे सर्व जिल्हे आहेत या जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट देण्यात आलेला आहे व या जिल्ह्यांवरती एक कॉमन म्हणजे हे ढगाचं साईन आहे ते तुम्ही इथे पाहू शकता. याचा अर्थ असा आहे की या जिल्ह्यांसाठी टेक ॲक्शन वॉर्निंग अशा प्रकारे दिलेली आहे व या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार आहे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. त्यानंतर आता आपण पाहूया इथे की ज्या जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट हा येथे देण्यात आलेला आहे त्या जिल्ह्याविषयीची माहिती. तर येथे छत्रपती संभाजीनगर, नाशिक, त्याचबरोबर येथे रत्नागिरी व सिंधुदुर्ग व कोल्हापूरचा थोडा भाग, या भागांमध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजे बी प्रिपेअर्ड टेक ॲक्शन अशा प्रकारची अशा प्रकारचा अलर्ट हा या जिल्ह्यांसाठी आहे व या जिल्ह्यांमध्ये कॉमन ढगांचं साईन आहे, म्हणजेच या जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट असून या जिल्ह्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस होण्याची शक्यता ही अठ्ठावीस तारखेला वर्तवण्यात आलेली आहे. अशा प्रकारची माहिती प्रादेशिक हवामान केंद्राने या नकाशामधून दिलेली आहे. त्यानंतर आता तुम्ही पाहू शकता येथे अहिल्यानगर आहे, बीड आहे, धाराशिव आहे, त्याचबरोबर लातूर, सोलापूर व सांगली, कोल्हापूर व पुणे व सातारा हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट व त्याचबरोबर या जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता व सोलापूरमध्ये विजेंच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता ही प्रादेशिक हवामान केंद्राने वर्तवलेली आहे. आता त्यानंतर उर्वरित जिल्हे की ज्यामध्ये जालना, त्यानंतर हा बुलढाणा आहे, जळगाव, धुळे, नंदुरबार, त्यानंतर अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी आणि त्यानंतर यवतमाळ व अमरावती हे जे जिल्हे आहेत हे जिल्हे तुम्ही सर्व जिल्हे यामधील या जिल्ह्यांसाठी जो आहे तो येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. बी प्रिपेअर्ड अशा प्रकारचा हा अलर्ट या जिल्ह्यांसाठी देण्यात आलेला असून या जिल्ह्यांमध्ये काही जिल्ह्यांमध्ये जसं हिंगोली असेल, नांदेड असेल या जिल्ह्यांमध्ये पाऊस होईल व विजांचा कडकडाट पाहायला मिळेल व उर्वरित जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता प्रादेशिक हवामान केंद्राने येथे वर्तवलेली आहे. त्यानंतर आता तुम्ही उर्वरित जिल्हे पाहू शकता की ज्यामध्ये हा संपूर्ण हा संपूर्ण भाग आहे, ज्यामध्ये यवतमाळ, वर्धा, त्यानंतर येथे पाहू शकता तुम्ही नागपूर, भंडारदरा, त्यानंतर गोंदिया आणि गडचिरोली व चंद्रपूर <clears throat> हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला असून या जिल्ह्यामध्ये विजेंच्या कडकडाटासह पाऊस हा देखील होणार आहे. ही जी माहिती आहे ती अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीची आहे की राज्यामध्ये हवामान कसं असणार आहे, पाऊस कसा असणार आहे याविषयीची माहिती. यामधून आता तुम्ही पूर्ण नकाशा पाहू शकता. यामधून तुम्ही पुन्हा एकदा माहिती पहा की ज्या ठिकाणी रेड अलर्ट देण्यात आलेला आहे तेथे सतर्कतेचा इशारा, टेक ॲक्शन अशा प्रकारची वॉर्निंग आहे. जेथे येलो अलर्ट आहे तेथे वॉच, बी अवेअर, सतर्क राहा अशा प्रकारचा इशारा देण्यात आलेला आहे व जो ऑरेंज अलर्ट आहे तेथील बी प्रिपेअर, टेक ॲक्शन, गरज पडल्यावर ॲक्शन घ्यायची देखील गरज पडणार आहे अशा प्रकारची माहिती देखील येथे देण्यात आलेली आहे. तर ही होती संपूर्ण माहिती अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी की हवामान कसं असणार आहे त्याविषयीची माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा.